आणि बघा मित्रांनो, ते किचन रूम दाखवली होती मी तुम्हाला आणि हे आहे भांडेघर. गोमाजी महाराजांच्या मंदिरामधील भांडे बघा, हे पण 400 वर्ष आधीचे भांडे आहेत.
लग्नाच्या आधी आली होती, ज्यावेळेस मी मशीन क्लास शिकत होती. आमची बॅच होती चांगली, 40-42 मुलींची, महिला होत्या आमच्या बॅचमध्ये, मशीन क्लास शिकण्यासाठी येतात. तर आम्ही सर्वांनी काय केलं होतं बुवा, आपले सर्व मशीन क्लास शिकणं झाला आणि कोर्स पूर्ण झाला. तर कोर्स पूर्ण झाल्यानंतर आम्ही मध्ये उन्हाळ्यामध्ये आम्ही ना सर्वांनी इथं यायचं ठरवलं होतं. आणि इथं नदी पण आहे नागझरीला, मन नदी आहे. तर आम्ही नदीवर आलो होतो आणि इथं खूप मजा केली होती. नदीवर आलो होतो आणि इथं गोमाजी महाराजांच्या मंदिरामध्ये पण आलो होतो. छान वाटत होतं. आणि बघा, किती वर्षाच्या नंतर मी इथं मंदिरामध्ये आली आहे. तर म्हटलं चला आता इथून मी आता अकोल्याला निघाली, शेगावरून निघाली होती अकोल्याला जाण्यासाठी. तर म्हटलं आधी गोमाजी महाराजांच्या मंदिरामध्ये जायचं, तुम्हाला मंदिर दाखवते गोमाजी महाराजांचं. शेगाव त्या गावाजवळ हे गाव आहे.
ते गुंड पान कसे आहेत? ओ, हे पहा ना. बघा हे भांडे, 400 वर्ष आधीचे भांडे आहेत हे सर्वच. आणि बघा मित्रांनो, हा खूप मोठा, काय म्हणतात याला, ते भाऊ सांगत होते की याला डेग म्हणतात. डेग आहे हा डेग. आणि एकच नाही असा, तर खूप सारे डेग आहेत हे.
बापरे बापरे, लहान मोठे बघा, तुम्ही बघू शकता किती मोठे आहेत. हे सर्व डेग आहेत. मी तर गुंडच म्हणत होते आतापर्यंत, पण ते भाऊ सांगत होते की याला डेग म्हणतात ताई. आणि ही पावशी बघा, आणि एक पावशी नाही, हे खूप साऱ्या पावशा पण अशा आहेत, भांडे पण आहेत. आणि तुम्हाला आणखी दाखवतेस मी. हे काय म्हणतात याला, डेग म्हणतात का काय? तर हे तर एवढे मोठे मोठे आहेत ना की भरपूर मोठे मोठे आहेत. हे टाकी बघा तुम्ही, बापरे. आता जसं आपण फायबरच्या टाक्या वापरतो पाण्यासाठी, तर हे टाक्या बघा केवढी मोठी टाकी आहे. लाईट लाव. बघा, ही टाकी पाण्याची टाकी आहेत. आणखी आहे, हे त्याच्यापेक्षा मोठी टाकी आहे.
जुन्या काळातीलच पाटा आहे सर्व. पाटा आहे, जुन्या काळातीलच पाटा आहे सर्व. रॅक पण त्या काळापासूनच रॅक आहे. बघा किती मजबूत रॅक आहे बनवलेली, मजबूत रॅक बनवलेली आहे खूपच. पहिल्यांदा बघितले मी असे भांडे, एवढ्या जुन्या काळातील भांडे, तांब्या पितळीचे, काशाचे भांडे आहेत सर्व. तर सर्वांनी ब्लॉग बघा.